आज आपण सावित्रीबाई फुले निबंध पाहणार आहोत. सावित्रीबाई फुले या भारतातील पहिल्या शिक्षिका, समाजसुधारक आणि स्त्री शिक्षणाच्या अग्रेसर नेत्या होत्या. त्यांचा जन्म तीन जानेवारी अठराशे एकतीस रोजी सातारा जिल्ह्यातील नायगाव या छोट्या गावात झाला. वयाच्या नवव्या वर्षी त्यांचे लग्न ज्योतिराव फुले यांच्याशी झाले. ज्योतिराव यांच्या प्रोत्साहनाने त्यांनी शिक्षण घेतले आणि स्वतः शिक्षिका बनल्या. सावित्रीबाईंनी अठराशे अठ्ठेचाळीस साली पुण्यात मुलींसाठी पहिली शाळा सुरू केली. त्या काळात समाजाने त्यांना तीव्र विरोध केला, पण सावित्रीबाईंनी आपले कार्य सुरूच ठेवले. त्यांनी अस्पृश्यांसाठी शाळा आणि विधवा महिलांसाठी पुनर्विवाहाचा विचार प्रचार केला. बालहत्या प्रतिबंधक गृह स्थापन करणे हा त्यांच्या समाजकार्याचा एक महत्त्वाचा टप्पा होता. सावित्रीबाईंना स्वतःचे अपत्य झाले नाही, पण सर्व दीनदलितांना व अनाथांना जवळ करून त्यांच्यावर सावित्रीबाईंनी पोटच्या मुलाप्रमाणे प्रेम केले व त्यांना अनेक दुःखांपासून मुक्त करण्यासाठी स्वतःच्या रक्ताचा थेंब व क्षण वेचला. सावित्रीबाईंनी ज्योतिबांच्या कार्यात उत्तम साथ साथ दिली. सर्व टीका, छळ सहन करून एका थोर समाजसुधारकाची जीवनसहचरी म्हणून धैर्याने वागून ज्योतिबांचे जीवन धन्य करण्यास त्यांना सर्वतोपरी सहाय्य केले. सावित्रीबाईंचा पहिला काव्यसंग्रह अठराशे पन्नास साली तर दुसरा काव्यसंग्रह अठराशे नव्वद साली प्रसिद्ध झाला. दहा मार्च अठराशे सत्त्याण्णव साली पुण्याला प्लेगची साथ आली. सावित्रीबाईंनाही प्लेगने घेरले आणि या क्रांतिकारक स्त्रीने जगाचा निरोप घेतला. स्त्री ही मानव आहे आणि ती पुरुषाइतकेच काम करू शकते हे त्यांनी स्वतःच्या कृतीने सिद्ध करून दाखवले. धन्यवाद. निबंध आवडला असल्यास एक लाईक नक्की करा आणि आपल्या मी मराठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हाला कोणत्या विषयाचा निबंध, कोणते भाषण हवे आहे हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.